दोन हजार बारा साली मुंबईमध्ये रझा अकादमीचा मोर्चा निघाला, तेव्हा शरद पवार आणि काँग्रेसची सत्ता होती महाराष्ट्रामध्ये, त्यांचा मुख्यमंत्री बसला होता. ही रझा अकादमीची माणसं जी आपल्या पोलीस बाया भगिनींवरती हात टाकत होते, म्हणजे शर्ट बिर्ट खोलण्याचे घाणेरडे प्रयत्न त्या अवलादींनी आपल्या बायांचे केलेत, आपल्या पोलीस भगिनींचे केलेत. ही सगळी लोकं बांगलादेशमधून आली होती, पाकिस्तानमधून आणलेली बाहेरची लोकं. म्हणजे बघा किती जिहादी आहेत, त्यांच्या वृत्त्या बघा काय आहेत. हे पवार, शरद पवार आणि सगळी लोकं दिसत आहेत ना, साधी समजू नका यांना, हे लय पोचलेली लोकं आहेत यांच्या बाबतीत आणि यांच्या मतांसाठी या सगळ्या गोष्टी करतात. पण त्या सगळ्या गोष्टीच्या विरोधात राज ठाकरेंनी मोर्चा काढला. एकमेव माणूस या देशामध्ये ज्याने याच्या विरोधात आवाज उठवला, रस्त्यावर उतरून आवाज उठवला. म्हणून आम्ही का बोलतो त्यांच्याविषयी, हा माणूस खरा हिंदुत्ववादी आहे. याला वाटतं बाळासाहेबांचे विचार कसे हिंदुत्वाचे पुढे न्यायचे ना, या माणसाला माहिती आहे की मी नुसता बोलत नाही, मी ग्राउंडवर रस्त्यावर उतरून देखील माझ्या धर्मासाठी, माझ्या आया भगिनींसाठी, माझ्या महाराष्ट्रासाठी, माझ्या मातीसाठी मी लढायला सदैव तत्पर राहीन. असा असा माणूस पाहिजे महाराष्ट्र.